एक मेडिकलचे दुकान होते. औषध घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. मेडिकलवाला शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषध देऊन गर्दी कमी करत होता. त्याचा सहाय्यकही आपले काम चोखपणे पार पाडत होता. त्याच वेळेस रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक आजी मेडिकलमध्ये बघत उभी होती. मेडिकलमधील गर्दी कमी होण्याची वाट बघत असावी. मेडिकलवाल्याचे तिच्याकडे लक्ष गेले. तिची अस्वस्थता पाहून त्याने काही वेळ सहाय्यकाला दुकानाकडे लक्ष दे असे सांगून आजीकडे धाव घेतली. आजीने त्याला पाहिले, तिला खुशाली वाटली. आजीच्या राहणीमानावरून ती मध्यमवर्गीय कुटुंबाची वाटत होती. मेडिकलवाल्याने तिला कोणते औषध हवे असे विचारले. आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. मेडिकलवाला म्हणाला, काय झाले आजी, औषध घ्यायला पैसे नाही का? आजी म्हणाली, पैसे आहेत, पण मला हवं असलेलं औषध तुझ्याकडे आहे का? मेडिकलवाल्याला कळायचे बंद झालं होतं. त्या आजीकडे औषधाचा कागद मागितला, तो आजीकडे नव्हता. आजी म्हणाली, बेटा, माझा मुलगा पण तुझ्याच वयाचा असेल. तो बायकोला घेऊन दूर राहतो. आम्हा म्हातारा म्हातारीची लाज वाटते त्याला. दर सुट्टीला आम्हाला भेटायला येतो, पण गेले काही वर्ष तो भेटायला येत नाही. वरून न येण्याची कारणे ठरवून पाठवतो. म्हणून मला एकच औषध पाहिजेल, मला मूल आहे हे विसरण्याचे औषध. आहे का तुझ्याकडे अशी औषध? मेडिकलवाला निशब्द झाला. कारण या औषधाची गरज आज अनेक पालकांना निर्माण झाली आहे. अद्याप या औषधाची निर्मिती झालेली नाही, पण खरोखरच अशी औषध निर्माण झाली तर म्हातारपणी प्रत्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होतील. मित्रांनो, सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या पालकांच्या डोळ्यात अश्रू येणे. त्या पापाचे प्रायश्चित्त कोणत्याही पुराणात दिलेले नाही. म्हणून हे पाप आपल्या हातून घडणार नाही याची अवश्य काळजी घ्या. स्वार्थाने भरकटलेल्या जगात आपल्याला जर कोणी स्वीकारत असेल तर ते फक्त आपले आईबाप. नेमके आपण त्यांना आपल्यापासून दूर करण्याचा अपराध करतो. ते त्याचीही खंत करत नाहीत. पिल्ले शरीराने आणि मनाने दूर केल्याचे दुःख सहन करतात आणि कधीही चुकून जवळ आले तर तितक्याच मायेने त्यांच्याशी चौकशी करतात. अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखवायचे पाप कधीच करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.